सत्यानाश कर दिया अशी एकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करणाऱ्या अभिनेत्या अक्षय कुमारच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जळजळीत कमेंट केली आहे. अशी कमेंट त्याने का केली असावी?
देखो मुझे नहीं पता।
चला तर जाणून घेऊ. पण त्याआधी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, त्यामुळे पुढच्या येणाऱ्या महत्त्वाच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला चटकन मिळेल. चला तर तुम्ही या व्हिडिओत पाहताय की Akshay Kumaar छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये चालत येतोय. पुस्तकात शब्द असतात आणि शब्दांच्या धारेवर लेखक महाराज उभे करतात. चित्रपट करणारी मंडळी पुस्तक वाचतच नाही का? चला वाचत नसतील तर भालजींना त्या काळी काही तंत्रज्ञान नसताना कसं जमलं असावं हे शिवधनुष्य? आणि तुम्ही तर थेट झुमरालाच बल्ब लावलेत. अहो ओढणी वाटते ती, आणि बाग काढून का चालावं? मागे वाढलेले केस महाराजांच्या कोणत्या चित्रात दाखवले आहेत ते सांगा. दुसऱ्याने असं म्हटलं आहे की गुटख्याची जाहिरात करणारा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कशी काय करू शकतो? एकतर ती जाहिरात सोडा, नाहीतर महाराजांच्या भूमिकेतून पाय उतारवा. आणि एका चाहत्याने तर स्पष्ट म्हटलंय की सत्यानाश कर दिया, शरद केळकर सही इंसान था महाराज के रोल के लिए. आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.